निकाल आजच देणार आणि घटनेला धरूनच निकाल दिला जाईल असं विधानसभा अध्यक्ष Rahul Nrvekar यांनी म्हटलेलं आहे. तर यावरून ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी टीका केलेली आहे. सर्व निकाल हा घटनेला धरूनच असतात असं महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाचा महानिकाल आज Rahul Nrvekar देणार आहेत. त्यामुळे त्यांच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागू नये. दरम्यान संजय राऊत यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नये असं सुद्धा नार्वेकर यांनी यावेळी म्हटलंय.
निकाल हा आज दिला जाईल आणि हा निकाल निश्चितपणे कायद्याला धरून असेल. संविधानातल्या ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्यांचं पालन करून सर्वोच्च न्यायालयाने जे आदेशात प्रिन्सिपल सेट केले आहेत त्याच्या आधारावरतीच हा निर्णय असेल आणि या निर्णयातनं सगळ्यांना न्याय मिळेल.
कोणतेच न्यायालय, न्यायाधीश कधी निकाल लागण्याच्या आधी निकाल हा न्याय कायद्याच्या आधारावर द्यावा लागतो. हे तर सगळ्यात छोट्याशा लहान बालकालाही माहिती असतं ना. निकाल काय कायद्याच्या कक्षेच्या बाहेर जाऊन थोडी द्यावा लागतो, हे तर सगळ्यांनाच कळतं. पण तुमच्या भूमिका, तुमच्या भेटीगाठी, तुमचं वागणं, तुमचे हिअरिंगला डिले करणं, या सगळ्या गोष्टी संशयास्पद वाटतात. ठीक आहे, भगवान के घर में देर है, अंधेर तो नहीं है ना, न्याय तर मिळेल.
आजच्या अपात्रतेचा निर्णय हा दिल्लीत झालाय, केवळ केवळ औपचारिकता बाकी आहे. आमदार अपात्रतेच्या निकालावरून आता संजय राऊत यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. निर्णय अमेरिकेतही झालाय असं राऊत म्हणतील असा पलटवार आता विधानसभा अध्यक्ष Rahul Nrvekar यांनी प्रत्युत्तर करत केलेलं असल्याचं आपण पाहतोय.
मग तुम्हाला एवढी खात्री आहे का हे घटनाबाह्य सरकार टिकणार आहे, टिकवलं जाणार आहे म्हणून तुम्ही येताय? तुम्हाला निकाल माहीत आहे का? याचा अर्थ प्रधानमंत्र्यांना निर्णय माहिती आहे, निर्णय दिल्लीतून झालाय, फक्त ट्रायब्युनल त्याच्यावर शिक्का मारणार.
त्या बोलण्याला काय अर्थ असतं का? उगीच त्यांना जी स्वस्त पब्लिसिटी हवी आहे त्यात वाव देण्यासारखं आहे. त्यामुळे संजय राऊत सारख्या लोकांना बेस्ट इग्नोर्ड.